नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे श्रावणमास विशेष कांदा लसूण न घालता घेवड्याची भाजी केलेली आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी होते. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. सगळ्यात अगोदर इथे मी श्रावण घेवडा घेतलेला आहे. याला कोणी श्रावण घेवडा म्हणतात, घेवडा म्हणतात, बीन्स म्हणतात. ही भाजी की नाही सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर या प्रकारे मी बारीक चिरून अशी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बराच किडका भाग असतो तो काढून टाकायचा. त्यानंतर इथे खलबत्त्यामध्ये एक हिरवी मिरची आणि एक इंच आलं घेतलेलं आहे आणि जाडसर असं हे कुटून घेतलेलं आहे आणि याचा ठेचा असा करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, या प्रकारे मी याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे कढई गॅसवरती गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे आणि मोहरी चांगले फुललेत, मोहरी मोहरी चांगली तडतडू दिली. त्यानंतर कढीपत्त्याची चार पाच पानं आणि आपण जो आलं आणि मिरचीचा ठेचा करून घेतला आहे तो ह्याच्यामध्ये घातलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि जी मिरची आणि आल्याचे पेस्ट आहे की नाही ती जराशी चांगली परतवून घ्यायची, हलकीशी सोनेरी व्हायला पाहिजे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग घातला आहे, अर्धा चमचा हळद घातली, सगळं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये चिरलेल्या घेवडा सगळा आहे ना तो सगळा घालायचा आणि या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आपण हा जरा फोडणीमध्ये चांगला परतवून घ्यायचा, म्हणजे काय होतं तेलावरती हा चांगला परतवला गेला की नाही की तो लवकर शिजतो, शिजायला फारसा वेळ लागत नाही. मग एखाद मिनिट मी परतून घेतले. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार भाजीपुरतं सगळं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि त्यामुळे चांगली वाफ येते भाजीला आणि लवकर भाजी शिजते. त्यामुळे सगळ्यात अगोदर याच्यामध्ये मीठ घालायचं. झाकण ठेवून मी एक दोन मिनटंच फक्त वाफ काढून घेतली आहे पहिल्यांदा. इथे दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मी बारीक चिरलेला एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा टोमॅटो घालू शकता, पण काही वेळा काय होतं आंबटपणामुळे की नाही भाजी लवकर शिजत नाही, म्हणून टोमॅटो नंतरही घातला तर चालतो. त्यानंतर याच्यावरती परत झाकण ठेवून एक दहा मिनटं व्यवस्थित वाफ येऊ दिली आहे. दहा मिनटामध्ये ही भाजी व्यवस्थित अगदी शिजते. आता ही भाजी ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता याच्यामध्ये इतर आपण सगळे मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये मी एक चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा इथे गोडा मसाला घातलेला आहे, त्यानंतर गूळ घातलेला आहे आणि इथे एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि एक पाऊण वाटी इथे मी ओलं खोबरं घातलेलं आहे.
ओल्या खोबऱ्यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान येते. गूळ तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, पण गूळ घातला तर चव खूप छान येते. आता हे सगळे जिन्नस म्हणजे आपण जे सगळे मसाले घातलेत ते एकसारखे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत. बघू शकता इथे व्यवस्थित आता सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक पाव वाटी पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपण जे मसाले घातलेले आहेत ते काही करपत नाहीत किंवा खाली लागत नाहीत. पाणी घातल्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे जराशी कोरडीच अशी ही भाजी करणार आहे, खूप रस मला नको आहे म्हणून मी थोडंसं पाणी घातलं. तुम्हाला जर रस जास्त हवा असेल तर पाणी जास्त घाला. त्यानंतर वाफ काढलेली आहे, पुन्हा एक दोन मिनटं मी झाकण ठेवून वाफवून घेतलेली आहे. म्हणजे आपले मसाले सगळे या भाजीमध्ये पूर्णपणे उतरतात आणि भाजीला छान अशी चव येते. तुम्ही बघू शकता आता मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे, चांगली वाफवलेली आहे. आता ही भाजी चेक करूया आपण शिजली की नाही. बघू शकता तुम्ही अगदी मऊसूत अशी ही भाजी शिजलेली आहे. आपली परफेक्ट इथे भाजी तयार झालेली आहे. वरतून भरपूर अशी पुन्हा कोथिंबीर घालायची, ओलं खोबरं घालायचं, मस्त अशी ही चव येते या भाजीला. ह्याच्यामध्ये आपण कांदा लसूण घातलेला नाही तरी पण अप्रतिम अशा चवीची ही भाजी होते. श्रावणमास विशेष कांदा लसूण न घालता ही आपण घेवड्याची भाजी केलेली आहे. ही नैवेद्याला पण चालते, अप्रतिम चवीची होते. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. फेसबुक पेजवर व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त अशा पटकन होणाऱ्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.